श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीच्या श्रीयंत्राचे कुणालाही माहीत नसलेले गुप्त उपाय. श्रीयंत्र संबंधित काही विशेष पूजन केल्याने कोणते लाभ होतात जाणून घेऊ. सिद्ध केलेल्या श्रीयंत्राचे फायदे. 1. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आपली इच्छा हिरव्या कागदावर हिरव्या शाईच्या पेनने लिहून तो कागद श्रीयंत्राखाली इच्छा पूर्ण होईपर्यंत ठेवावा. 2. धान्याला बरकत येण्यासाठी श्रीयंत्र खाली रोज निरनिराळी धान्य ठेवून दुसऱ्या दिवशी ते धान्य घरातील धान्यात मिसळावे. 3. धन आकर्षणासाठी सुट्टी नाणी अथवा नोटा सिद्ध यंत्राखाली ठेवावी. 4. पतीपत्नीमधील एकोप्यासाठी हिरव्या कागदावर हिरव्या शाईने पतीपत्नीचं नाव लिहून तो कागद श्रीयंत्राखाली ठेवावा. 5. संततीप्राप्तीसाठी श्रीयंत्रावर प्रत्येक महिन्यातील शुक्ल अष्टमीला 1008 बेलपानं वाहून त्यावरच ती सुकवावी व त्याचे चूर्ण करून रात्री झोपताना 1 चमचा मधासोबत श्रीयंत्र दोघांनीही घ्यावे. 6. आध्यात्मिक प्रगतीसाठी श्रीयंत्र समोर दत्त गायत्री अथवा गायत्री मंत्र म्हणावा. 7. घरातील दुष्टशक्ती नाहीशी होण्यासाठी गोमूत्रात हळद टाकून श्रीयंत्र त्यात बुडवावे व 4 तासानंतर हे गोमूत्र घरात आणि घराच्या उंबऱ्यावर शिंपडावे. 8. वस्त्रवृद्धीसाठी नवीन आणलेला कपडा यंत्राला स्पर्श करावा व मग नंतर परिधान करावे. 9. उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी श्रीयंत्र खाली अक्षता ठेवावे. रोज ते घरातील ज्येष्ठ व्यक्तीकडून स्वतःच्या मस्तकावर टाकून घ्यावे. 10. घरातील सर्व सदस्यांमध्ये एकी आणि प्रेम नांदण्यासाठी एक फॅमिली फोटो काढून तो श्रीयंत्राखाली ठेवावा. 11. रागावून निघून गेलेल्या व्यक्तीसाठी त्या व्यक्तीचा फोटो उलटा करून श्रीयंत्राच्या खाली ठेवावा. 12. विवाह इच्छुक वर-वधूंनी हळद कुंकूमध्ये एकत्र करून गंध तयार करावे. विवाह कामना एका कोऱ्या कागदावर डाळिंबाच्या काडीने लिहून श्रीयंत्र खाली ठेवावे. 13. अभ्यासामध्ये एकाग्रता येण्यासाठी श्रीयंत्रासमोर बसून 11 वेळा गायत्री मंत्र जपावा.
14. प्रवासाला जाण्यापूर्वी श्रीयंत्र समोर दही ठेवून ते खाऊन मग बाहेर निघावे. 15. योग्य कामासाठी कोणाला वश करायचं असेल तर यंत्रपूजा करून अं आ सो हा मंत्र रोज 108 वेळा म्हणणे. 16. कुलदेवतेच्या कृपेसाठी सिद्ध श्रीयंत्र कुलस्वामिनीच्या पायाला स्पर्श करून आणणे. 17. पुण्यप्राप्तीकरता गव्हाचे पीठ श्रीयंत्राखाली ठेवणे. 3 दिवसांनी ते पीठ दूध हळदीमध्ये मिक्स करून त्या गोळ्या ओम श्रीम हा मंत्र म्हणून जलचरांना खाऊ घालावा. 18. संतती होऊन जगत नसेल तर श्रीयंत्राखाली रक्षा ठेवून ती 3 दिवसांनी रक्षा पोटाला लावावी व थोडी पाण्यातून द्यावी. प्रत्येक 3 दिवसांनी हे करावे. 19. मानसिक शारीरिक आजारापासून त्रास कमी होण्यासाठी श्रीयंत्राखाली रक्षा ठेवून दर 3 दिवसांनी ती रक्षा कपाळी लावावी व पाण्यातून घ्यावी. 20. श्रीयंत्राच्या नित्यपूजनाने व नमस्काराने देखील मानसिक समाधान लाभते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.